हॅलो, माझं नाव आलापिनी अमोल, म्हणजेच Navari Mile Hitlerla या मालिकेतील रेवती. मला असं वाटतं सरस्वतीची भूमिका मला करायला आवडली असती, कारण काय ती एकदम प्लेफुल, इनोसंट आणि अशी एकदम बबली कॅरेक्टर आहे, जे मला असं करायला आवडलं असतं. आणि तिचा एक हे पण इतका छान आहे, तिचं प्लेसिंग इतकं छान आहे त्या घरातलं की कॉमेडी रिलीफ आहे ती थोडीशी त्या अख्ख्या घरातली. आणि लहान असून सुद्धा तिला म्हणजे कळतच नाही आहे की नक्की काय चाललंय. त्या दोन सुना ज्या मोठ्या आहेत तर त्यांच्याबरोबर कसं वागायचं, काय करायचं, ती खूप इनोसंट आहे. आणि तिला एकदम कदाचित म्हणजे मला भूमिजा जे करते त्या कॅरेक्टरसाठी त्याच्यामुळे सुद्धा असं वाटलं असेल की मला हे करावं असं करायला मिळालं असतं तर मला आवडलं असतं. पण मला सरस्वतीचं कॅरेक्टर करायला नक्की आवडलं असतं.
नक्कीच मालिकाही खूप सुंदर आहे आणि तुमचे सगळ्यांचेच कॅरेक्टर खूप भारी आहेत. कधी प्रोड्युसर आणि तुमचं म्हणजे शर्मिष्ठाताई कधी तुझ्याबरोबर बोलली आहे का आणि तुझं कास्टिंग कसं होतं तेही आम्हाला ऐकायला आवडेल. आणि तुमचं बॉन्डिंग म्हणजे आता जर शर्मिष्ठाताई सेटवरती येत असेल तर काय बोलणं होतं तुमचं?
हो, शर्मिष्ठाताई सेटवर येतातच. त्या परवाच आल्या होत्या सेटवर आणि आम्हाला दोघींना, मला आणि वल्लरीला खूप कॉम्प्लिमेंट देऊन गेला की तुम्ही इतक्या छान दोघी खरंच बहिणी बहिणी दिसता आणि केवढे चेंज तुम्ही दिवसभरातनं करता. आणि आम्हाला खूप असे हे येतात, फीडबॅक्स येतात की तुम्ही खूप बहिणीसारखे दिसता आणि खरंच बहिणी वाटता ऑन स्क्रीन. सो आम्ही आणि त्या खूप सपोर्टिव्ह आहेत. त्या स्वतः म्हणतात तसं की त्या आर्टिस्टही आहेत आणि त्या प्रोड्युसरही आहेत, त्याच्यामुळे त्याचा खूप फायदा होतो. माझी पहिलीच मालिका असल्यामुळे मला भयंकर सपोर्ट आहे त्यांचा, कारण काय अशा एका आर्टिस्टला घेणं जिला आधी काहीच एक्सपिरियन्स नाही आहे आणि इतक्या म्हणजे लीडची बहीण इतक्या एका म्हणजे का छोटा कॅरेक्टर रोल नाही तर म्हणजे रिकरिंग रोल आहे हा आणि महत्त्वाचा रोल आहे, तर अशासाठी मला कास्ट करणं हा त्यांच्या यांनी खूप ब्रेव डिसिजन होता त्यांच्या बाजूनी, जो त्यांनी घेतला आणि खूपच मोठी मला संधी दिली. त्याच्यामुळे I am very grateful to her. आणि त्या येतात सेटवर आणि त्या आमच्याबरोबर तेच काहीही आमची, त्यांनी आम्हाला खूप पहिल्याच मीटिंगला सांगितलं आहे की तुमची काहीही तक्रार असेल तरी तरी त्यांना आपण डायरेक्ट फोन करू शकतो, असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. त्यांचा नंबर आमच्यापर्यंत सगळ्यांकडे आहे. आम्ही लिटरली त्यांना जर काही आम्हाला वाटलं की काहीतरी इथे प्रॉब्लेम आहे तर आम्ही त्यांना डायरेक्ट फोन करून सांगू शकतो की असा असा आमचा प्रॉब्लेम आहे. शी मेक शुअर की that is solved in the next 1 hour. So खूपच खूपच सोयीस्कर आणि खूप छान स्मूथली सगळं काम चालू आहे.